नमस्कार, MCN न्यूजच्या गल्ली ते दिल्ली या शोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा पॉलिटिकल शो आपण रोज बघतायत, खूप चांगला रिस्पॉन्स देत आहेत आणि या शो जशी निवडणुकीची रंगत वाढत चालली आहे, शोची रंगत वाढत चालली आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघांवरती आपण बोलतोय आणि त्यावरती या शोचे बोलण्यासाठी, या शोवर विश्लेषण करण्यासाठी माझ्यासोबत आहेत MCNचे सल्लागार संपादक, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक संजयजी वरकड सर. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार सर. काल आपण जे संभाजीनगरवरती आपण बोललो होतो, काल जालन्यावरती बोललो होतो, त्याच्या आधी सगळीकडे बोलत आपण आणि काल सगळ्यांना आपण प्रॉमिस केलं होतं की आपण आज नगरवरती बोलणार आहोत.
जालना आणि औरंगाबाद. हां, बरोबर.
तर नगर ज्या काही हाय व्होल्टेज ड्रामा आहे, हाय व्होल्टेज लढती आहे, त्यामध्ये अहमदनगरची जी लढत आहे, अर्थात अहमदनगर दक्षिण जी म्हणतात ती त्या लोकसभा मतदारसंघाची लढत, त्याच्याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. कारण दोन तुल्यबळ उमेदवार आणि चर्चेत असलेले उमेदवार त्याकडे आहे. त्याच्यामध्ये सुजय विखे जे आहे ते महायुतीकडनं, भाजपकडनं लढत आहेत, तर महाविकास आघाडीकडनं निलेश लंके. निलेश लंके हे नाव कोविडपासून सगळ्यांना माहिती आहे आणि कोरोना काळात त्यांनी केलेलं कोरोनाचं काम आणि त्यापासून त्यांची जी चर्चा आहे ती सुरू आहे आणि त्यांना त्यांच्या विरोधात उतरून शरद पवारांनी मास्टर स्ट्रोक खेळला असं बोललं जातं, कारण ते अजित पवारांसोबत मधल्या काही घडामोडीमध्ये होते, ते इकडं आले आणि त्यांनी उमेदवारी लढवली आणि त्यामुळे ही लढत जी आहे ती रंजक बनली आहे.
काम.
या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. पण सर, लंके विरुद्ध सुजय विखे कसं बघता?
नक्कीच अत्यंत महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे. आपण बघतोय की महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या अनेक मतदारसंघाकडे लक्ष लागलेले आहे. त्यामध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक मोठी फूट सहन करावी लागली आणि अजित पवार यांसारखा एक महत्त्वाचा नेता राष्ट्रवादी काँग्रेसच्या जवळपास सरसकट सगळ्या नेत्यांसोबत महायुतीमध्ये सामील झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला प्रामुख्याने असं म्हटलं जातं की हा पश्चिम महाराष्ट्रातलाच पक्ष आहे, त्यामुळं तिथं त्यांची कामगिरी कशी राहील शरद पवारांची विशेषतः, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामधले जे काही मतदारसंघ आहे त्यामध्ये हा अहमदनगरचा मतदारसंघ हा प्राधान्याने त्याची उल्लेख आपल्याला करावा लागेल.
नक्कीच करावं लागेल.
निलेश लंके निवडणूक जाहीर होण्याच्या आधीपासून अजित पवारांच्या सोबत होते आणि जे काही आमदार अजित पवारांच्या सोबत गेले त्यामध्ये निलेश लंके यांचा समावेश होता. ते पारनेरच्या विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी या सगळ्या परिस्थितीमध्ये शरद पवारांना साथ देण्याचा निर्णय जेव्हा घेतला त्यावेळेस अजित पवारांनी एक प्रतिक्रिया व्यक्त केली की हा मतदारसंघ फार मोठा आहे, आवाढव्य आहे आणि निलेश लंकेंना आम्ही सांगून बघितलं की त्यांना त्याचं की बा तुम्ही पारनेरपुरते मर्यादित आहात, तुम्हाला या लोकसभेमध्ये फारसं काही प्रतिसाद मिळणार नाही, असं थेट त्यांचं वाक्य होतं. याही पलीकडे जाऊन निलेश लंकेंनी आधी शरद पवारांची भेट घेतली आणि या सगळ्या मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली. आजची परिस्थिती अशी आहे की निलेश लंके यांनी सुजय विखे पाटलांच्या नाकीनऊ आणले, हे कोणी महाराष्ट्रातला मान्य करेल सर्वसामान्य नागरिकसुद्धा. आणि ज्यांना सगळी नगरची निवडणूक किंवा नगरमध्ये ज्यांनी बघितलेलं आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये किती जरी असं म्हटलं की सुजय विखे पाटलांचं पारडं जड आहे असं सांगितलं जात असलं तरी नगरमध्ये चमत्कार घडतो काय अशी सुद्धा एक चर्चा सुरू आहे. त्यामुळे दोन्ही बाजूने या मतदारसंघाचा आपल्याला विचार करावा लागेल. निलेश लंके यांनी प्रामुख्याने कल्याण विशाखापट्टणमचा जो राष्ट्रीय महामार्ग आहे 222 नंबरचा, तर त्याच्यासाठी अनेक आंदोलने केली. त्यांच्या आंदोलनाची संख्या प्रचंड मोठी होती आणि तो पाथर्डीपासून पुढे जातो. पाथर्डीमध्ये शेगावमध्ये पंकजा मुंडेंचा यांचा खूप मोठा प्रभाव आहे, तर तो एक बलस्थान यांचं होऊ शकतं की सुजय विखे पाटलांनी की तिथून त्यांना मुंडे यांचा सपोर्ट मिळू शकतो. दुसरं, सुजय विखे पाटलांचं स्वतःचं असं नेटवर्क आहे नगरमध्ये आणि त्यांची प्रचंड ताकद आहे, ही पण आपण नाकारता येणार नाही. त्यामुळं as on date Sujay Vikhe Patil हे सुद्धा स्पर्धेमध्ये फारच हे आहे. परंतु जसं असं म्हटलं जायचं की नगरमधून विखे पाटील पडणार नाही, अशी काही परिस्थिती आत्ताच्या निवडणुकीमध्ये अजिबात नाही आहे. अर्थात इतकं सगळं असलं तरी निलेश लंके पाटील निवडून येतील याची पण आपण शाश्वती आत्ता देऊ शकत नाही. निलेश लंके पाटील यांना आणखीन पुढच्या काळामध्ये प्रचंड मेहनत त्याच्यामध्ये करावी लागणार आहे. विशेषतः शेवटच्या टप्प्यामध्ये निलेश लंके या सगळ्या सुजय विखे पाटलांचं मोठं जे आव्हान आहे ते कसं परतवतात याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आत्ता
नक्कीच, म्हणजे सरांच्या मुद्द्यांशी सहमत होत पुढे दोन मला त्यात ॲडिशन करून सरांकडे परत यायचं आहे की सगळ्यात की सुजय विखे आणि निलेश लंके यांची जी लढत आहे त्याच्यामध्ये दोन भाग परत केले जातात, एक ग्रामीण आणि शहर. नगर शहरामध्ये सुजय विखेंची थोडीशी बढती आहे, त्यांचा बोलबाला आहे, पण ग्रामीणमध्ये निलेश लंकेंनी खूप मोठी टक्कर त्यांना दिली आहे, कारण शेतकऱ्यांचा खूप विरोध यांना पत्करावा लागला आहे दरवेळेस सुजय विखेंना. आणि आजची जी परिस्थिती सुजय विखेंच्या जर विरोधात काही असेल तर शेतकरी आहे, असं एक चित्र आहे. आणि आजच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्याच्यामध्ये त्या दोन अपडेट्सचा आपल्याला प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल की सर जे सांगतात की यांनी सुरुवात कुठून झाली, ते अजित पवारांच्या सोबत होते, त्यांनी अमोल कोल्हेंचे शंभूराजे नावाचं महानाट्याचं तिथं आयोजन केलं आणि त्या महानाट्यापासून त्यांनी एक पेरणी केली आणि बघितलं की मिसळलं की मला किती रिस्पॉन्स मिळू शकतो, आणि त्यानंतर ठरलं की जर लढायचं आहे आपल्याला तर तोपर्यंत ते उमेदवार असतील यावरती फक्त चर्चा होती.
आयोजन केलं त्यांनी पेरणी केली आणि लोकांमध्ये मिसळले ते सगळं त्यांनी. हां, कदाचित हे सगळी महायुती किंवा महाविकास आघाडीमधली फाटाफूट झाली नसती तरी लंके यांनी दावा केलाच असता तिथून सुजय विखे पाटलांची, अशी पण परिस्थिती होती.
आणि त्याच्यावरती शरद पवारांचं आणि विखेंचं किंवा विखे घराण्याचं आणि पवार घराण्याचं जे काय म्हणता येईल की शत्रुत्व, वैर
सौख्याचे संबंध आपण त्याला राजकीय सौख्य आपण अधोरेखित करून त्याला राजकीय सौख्यांचे संबंध.
<laughs> तर काय सगळ्यांना माहिती आहे की ते शेवटपर्यंत न मिटलेलं आहे आणि अजूनही शेवटच्या वर्षाच्या बाईटपर्यंत ते चालू होते, जे बाईट आपल्याला बघायला मिळायचे की त्यांचा जो राजकीय विरोध आहे तो सर्वश्रुत आहे. त्याच्यातनं जर एक मोठा पैलवान उतरवला पाहिजे शरद पवारांनी ठरवलं आणि मग त्यांना जर कोणी तसा तुल्यबळ उमेदवार लंके वाटले, कारण लंकेंच्या दोन गोष्टी, सरांनी जो महामार्गासाठी आंदोलन त्यावेळेचे लंकेंचे सगळे फोटो त्यांनी ती मोहीम चालवली होती फोटो टाकण्याची, आणि नंबर 2 की त्यांनी कोविडमध्ये केलेलं काम.
आणि आपण जो आत्ता शहरी आणि ग्रामीणचा जो उल्लेख केला तो पण फार महत्त्वाचा उल्लेख आहे. आत्ता असं म्हटलं जातं आहे की नगरमध्ये खूप ताकद आहे सुजय विखे पाटलांची प्रॉपर, परंतु आता परिस्थिती अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये शिवसेनेचा जो ठाकरे गट होता तो पूर्णपणे सुजय म्हणजे भारतीय जनता पक्षासोबत असायचा, तो आता भारतीय जनता पक्षाच्या सोबत नाही, तो हे लक्षात घेतलं पाहिजे, तो राष्ट्रवादीच्या सोबत आहे. आणि नगर शहरामध्ये त्यांची ताकद खूप आहे. म्हणजे ते जे राठोड असतील, संभाजी कदम असतील, हे सगळे ठाकरे गटाचे जे शिवसेनेचे तिथलं मेन फळी आहे हे आता निलेश लंकेसाठी काम करते. त्याच्यामुळं निलेश लंकेसुद्धा मोठं आव्हान त्यांना देऊ शकतील. नो डाऊट की त्यांची सुजय विखेंची ताकद शहरामध्ये जास्त आहे, परंतु ग्रामीण आणि शहराचा जर ताळमेळ झाला तर ही अतिशय अटीतटीची अशी लढत होणार आहे.
हां, तर सरांकडे जाताना दोन गोष्टींच्या डायरेक्ट सरळ सरांना प्रश्न येणार आहे. एक, संग्राम जगतापांची भूमिका यांना किती फायद्याची ठरेल विखेंना, आणि नंबर 2, सर सगळे विखेंचे जे विरोधक आहे ते एकवटले आणि त्यांनी लंकेच्या मागे ताकद उभा केली असं बोललं जातंय, कसं बघता?
नाही, नक्कीच. आता हे तर पण काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की संग्राम जगतापांचा खूप फायदा यांना होणार आहे. आपण जसं म्हटलं की पूर्वी शिवसेना ही वेगळीच होती आणि ती सातत्याने भारतीय जनता पक्षाच्या युतीमध्ये राहिलेली आहे, त्यामुळे त्यांची साथ मिळाली त्यांना. आता दोन गट झाले, त्यामुळे संग्राम जगतापांचा जो काही जी ताकद आहे तर ती सरळ सरळ सुजय विखे पाटलांच्या पाठीशी उभी राहील, यामुळे तीळ मात्र शंका नाही आणि ते त्यांना मदतही करतील. परंतु आत्ता विखे पाटलांच्या विरोधकांचा आपण जेव्हा उल्लेख करतो तेव्हा अशा अंडर करंट्स येतात की ऐनवेळेस बाबा एकदा तरी आपण यांना धडा शिकवायला पाहिजे, अशी पण एक प्रतिक्रिया त्या मतदारसंघामध्ये सगळीकडनं दिसून येते आहे. दुसरं काय झालं की सुजय विखे पाटलांना शिर्डी आणि नगर या दोन मतदारसंघामध्ये आपली बूज राखायची, कारण शिर्डी आणि दोन्ही मतदारसंघ आपण जिंकू असं त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या तिथं कबूल केलेलं आहे. त्यामुळं तिकडची निवडणूक उमेदवार ठरवतानापासून तर यांचा सगळ्या राधाकृष्ण विखे पाटलांचा त्यांचा दोघांचा प्रभाव राहिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक ग्रामीण भागातील मतदारांनी पूर्णपणे हाती घेतलेली आहे. विशेषतः तरुणांनी ही निवडणूक हाती घेतली असं म्हटलं जात आहे. आणि ज्या पद्धतीनं निलेश लंकेंनी मागच्या काही काळामध्ये राजकीय पवित्रा घेतला आणि ते जाऊन आले, वेगवेगळ्या राजकीय लोकांच्या भेटी त्यांनी घेतल्या, त्याच्या आधी मतदारसंघामध्ये त्यांनी जे कार्यक्रम सतत राबवले, तर याच्यामुळं कुठंतरी ते आर्थिकदृष्ट्या जरी सुजय विखे पाटलांच्या समोर तग धरू शकत नसले तरी नेटवर्किंग करण्यामध्ये म्हणजे जे मूळ खरं म्हणजे कसं आहे की ज्यांचं अस्तित्वात असलेलं एक मोठं जाळं आहे राधाकृष्ण विखे पाटलांचं, ते कोणत्याही पक्षात राहिले तरी त्यांचं त्यांचं मतदार त्यांना बांधील आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना एक मोठं आव्हान निलेश लंकेंनी उभं केलं. ही निलेश लंकेची फार मोठी जमेची बाजू आहे.
नक्कीच, म्हणजे असं म्हणत होतं की निलेश लंकेने माहीत नाही असा किमान मतदार नाही. पण निलेश लंकेंच्या म्हणजे सुजय विखेंच्या विरोधात जर एखादा तगडा माणूस द्यायचा असता, भलेही फाईट कशी होईल ती उद्या ती येणारा काळ ठरवेल किंवा मतदार ठरवतील, पण आजच्या भूमिकेला त्यांना तोडीस तोड असा उमेदवार मिळाला आहे हे मात्र मान्य करावं लागेल.
हां, मतदार ठरवतील एकदम.
आणि त्याच्यानंतर जी फाईट होती म्हणून तर ती फाईट जी आहे तुल्यबळ झाली. म्हणजे ज्या राज्यातल्या 7-8 लढती आपण म्हणतोय, जशी बारामतीची लढत असेल, बीडची लढत असेल, छत्रपती संभाजीनगरची लढत असेल, ठाण्यातली लढत असेल, त्या काही लढतीनंतर सांगलीची लढत असेल, त्यानंतर जर कुठल्या त्या या सगळ्या लढतींच्या अगोदर सगळ्यात आधी जर कुठल्या लढतीची चर्चा झाली होती ती नगरच्या.
ती नगरची.
झाली. अगदी खरं आहे.
नगर म्हणजे सुरुवाती जेव्हा काही आपण बघितलं असं हाय व्होल्टेज ज्या फाईट्स आहेत त्यामुळे सगळ्यात आधी निलेश लंके की सुजय विखे असं जे सुरू झालं होतं.
म्हणजे अक्षरशः उमेदवारांची चाळणी होत होती. सोलापूरला, माढ्याला आपण जो उल्लेख केला, कोल्हापूरला, साताऱ्याला, म्हणजे कसं उमेदवार कोण इकडून यायचा, कोण तिकडून यायचा. परंतु आपण म्हणतो तसं नगरमध्ये निलेश लंकेने जी उडी मारली सुरुवातीपासून, तर त्यांनी माघार घेतलीच नाही.
म्हणजे आणि सुजय विखेंचं जे सांगितलं नेटवर्क जे आहे, त्यांच्या संस्था आणि त्याचं सहकाराचं राजकारण हे सगळ्यांना मान्यच आहे. त्यांचं खूप मोठं नेटवर्क आहे, पण त्या नेटवर्कच्या विरोधात एक सामान्य माणूस निवडणूक लढवतोय असं तिथल्या काही तरुणांना अपील झालं आहे. आणि त्यात सगळ्यात आणि निलेश लंके सगळ्या महाराष्ट्राला माहीत झाले जे कोविडच्या काळामध्ये, की ज्या काळात कोणी कोणाला भेटायला तयार नव्हतं त्या काळात बिना मास्कचं सगळ्या यांना ते ऑक्सिमीटर लावून फिरणारा माणूस सगळ्या महाराष्ट्रांना बघितला. आणि त्याच्या तेव्हापासून जरा निलेश लंके साधं घर, साधी राहणी, आणि जेव्हा शरद पवार त्याच्या घरी गेले ते पत्राचं घर, या सगळ्या गोष्टी जर तो त्यांचा एक छाप पाडण्यामध्ये ते यशस्वी झाले.
हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. त्यांची अत्यंत साधी राहणी नगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत असं की प्रस्थापितांचं राजकारण म्हणजे आपण त्याला म्हणजे त्यांना कदाचित वाईट वाटू देऊ नका, परंतु महाराष्ट्रामध्ये एके काळी म्हणजे जे धनदांडग्यांचं जे राजकारण होतं त्यामधला हा एक मतदारसंघ होतो. म्हणजे सगळेच उमेदवार जे तुल्यबळ असतात ते सगळे धनदांडगे असलंच पाहिजे असा एक नियम त्या जिल्ह्यामध्ये अधोरेखित झालेला होता. अशा परिस्थितीत आपण केलेला उल्लेख फार महत्त्वाचा आहे की तो सर्वसामान्य उमेदवार आहे असं आज लोकांमध्ये एक चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे त्यांची जी लढत आहे ती थोडी वेगळ्या पद्धतीने आपल्याला विचार करावा लागेल.
लढत आहे.
आणि त्यांनी हे दाखवून दिलं की विशेषतः सुजय विखे पाटलांनी त्यांचा आणखी एक मुद्दा उपस्थित केला होता, त्याचा आवर्जून उल्लेख करावा लागेल की त्यांना इंग्रजी बोलता येत नाही.
हो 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 हो.
मग तो मुद्दा का आला याच्यामध्ये की कुठंतरी त्यांना कुठल्या तरी पातळीवर त्यांना त्यांचं महत्त्व कमी करायचं आहे. कारण इंग्रजी येतं की नाही येतं हा जसा विषय तुम्ही घेताय याचा अर्थ तो उमेदवार हा सुपेरिटिव्ह कॉम्प्लेक्स म्हणण्यापेक्षा दुसऱ्याचा निगेटिव्ह पॉईंट दाखवण्यासाठी का असेना, परंतु त्या माणसाला कुठंतरी त्याचं मतदान मायनस करण्यासाठी का होत नाही, पण याचा अर्थ तो स्पर्धेत आलेला आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे सुजय विखे पाटलांनी हे विधान करून.
म्हणजे सुजय विखेंना स्वतः सुपेरिटी कॉम्प्लेक्स दाखवायचं होतं.
त्याला त्यांनी खूप छान उत्तर देऊन टाकलं निलेश लंकेने की ठीक आहे, आम्हाला इंग्रजी भाषा येत नसेल काही नाही, आम्हाला लोकांची भाषा कळते, आम्हाला लोकांचे प्रश्न कळतात. त्यामुळे वैयक्तिक पातळीवर निवडणूक गेलेली आहे. आता जसं तुम्ही बारामतीमध्ये जाऊन सांगतात की सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंची लढाई नाही आहे, तर ही राहुल गांधींची आणि नरेंद्र मोदीची लढाई, तसं आता मग नगरमध्ये जाऊन सांगणार आहे का तुम्ही? अशी वेळ आलेली आहे आता, कारण ही लढाई पूर्णपणे सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके अशीच झालेली आहे.
म्हणजे हे खरं आहे.
त्यामुळं याच्यामध्ये
म्हणजे निलेश लंकेंना सगळ्यांनी त्यांनी अगोदर आधी इझी घेण्याचा प्रयत्न केला, नंतर उल्लेख टाळण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा कळतं की आता फाईट भारी होती मग ते सगळ्यांनी ते कामाला लागले.
हां
म्हणजे धंगेकरांचं मागे इलेक्शन झालं होतं, चंद्रकांत दादा नेहमी म्हणायचे who is Dhangekar, तो पॅटर्न सगळीकडे लागू झाला.
Louis Dhangekar.
आणि त्यानंतर धंगेकरांनी निवडून आल्यावर I am तिथं जाऊन सांगितलं मी धंगेकर.
अहो, अख्ख्या देशाने बघितलं, अख्ख्या देशाने बघितलेली गोष्ट आहे की हे सर्वसामान्य लोकांचे पल्स रेट असतात. असं आपण राजकारण जेव्हा बघतो की नरेंद्र मोदींनी जेव्हा सांगितलं की मैं चाय बेचता था, त्याच्यावर टीका झाली, परंतु त्याने अपील झालं लोकांना, मैं पिछडी जाती का हूँ, तो लोकांना ते अपील झालं.
मैं प्रधान सेवक हूँ, ते लोकांना अपील झालेले आहे. आता असं असताना हे सगळं अपील झालेल्या गोष्टी, आता तुम्ही तुमचं नेतृत्व त्याच्यात लाट आली त्यांची अख्ख्या भारतभर, आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तर त्यांची लाट आता ओसरत चाललेली आहे असं या निवडणुकीमध्ये तरी महाराष्ट्रात तरी बोललं जाते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही समोरच्या उमेदवाराचं ज्या पद्धतीने महत्त्व कमी करायला बघता, तर हुईस धंगेकर किंवा निलेश लंकेंचा फक्त पारनेरपुरताच त्याला मतदार आहे, अशा पद्धतीने जेव्हा सर्व दाबण्याचा किंवा त्यांना दाबण्याचा म्हणण्यापेक्षा त्यांच्याशी लढत देताना जो तुम्ही पवित्रा घेताय तर तो पवित्रा कुठंतरी खटकणारा वाटतो मतदारांना, आणि मग त्याचं उलटं बाउन्स, रिव्हर्स बाउन्स ज्याला म्हणतो, जसं नरेंद्र मोदींनी राहुल गांधीला नेहमी राजपुत्र म्हटलेलं होतं, तर ते लोकांच्या डोक्यात बिंबवलं गेलं की ते राजपुत्र आहेत आणि हे सर्वसामान्य आहे.
दाबण्याचा प्रयत्न करा.
तशीच परिस्थिती आता नगर जिल्ह्यात झालेली आहे, दोन उमेदवारांची जर तुलना केली तर.
नक्कीच. म्हणजे जो आहे तर बाकीच्या ज्या सामाजिक किंवा भोवतालच्या गोष्टी आहेत, तिथे घडणाऱ्या समाजकारणाचा जो विषय आहे तो आज लंकेंच्या बाजूने आहे. राहिला विषय जो बाकीचं जे यंत्रणा आहे, म्हणजे राजकारणामध्ये त्याला एक चांगला शब्द आहे, वेल ऑइल मशिनरी, म्हणजे जी सगळ्या गोष्टींना लागणारी निवडणुकीची मशिनरी वेल ऑइल्ड, म्हणजे एकदम चांगलं काम करणारी मशिनरी आहे ती सुजय विखेंकडे आहे.
हां,
तर त्या वेल ऑइल्ड मशिनरीच्या विरुद्ध त्यांच्याकडं म्हणता येईल की यांच्याकडं जी आहे बैलगाडींची मशिनरी आणि यांच्याकडं फोर व्हीलरची मशिनरी आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये त्यांच्या भाषेत सांगायचं तर मग या सगळ्यांचा विषय काय होईल, पण तो या सगळ्यामध्ये आपण चर्चा करत असतो, पण मतदार जे आहे ते आपल्या सगळ्यांपेक्षा खूप हुशार आहे.
हा त्यांच्या भाषेत जर बोलायचं ते तर
आपण म्हणजे ते जागरूक आहे आणि ते ठरवतात की कोण माणसे, म्हणून तर त्याला म्हणलं जातं की जनमताचा आदर करणं. आणि तिथंही 13 तारखेला मतदान आहे, म्हणजे आपल्यासोबतच मतदान आहे ते, त्यामुळं कोण खासदार होईल तर ते तर येणाऱ्या काळात कळेल.
13 तारखेला
पण आजची परिस्थिती जी आहे तिथली लढत एकदम तुल्यबळ होतीये आणि त्या लढतीतले जे काही 5-7 मुद्दे आहेत ते करता सरांकडे शेवटचा मुद्दा घेऊन जातो आणि सर याचं विश्लेषणाचं त्याच्यातनं काय म्हणता येईल तर एक सार आपल्याला सांगतील. सर, सगळ्या लढतींचं तुम्ही सगळ्या अँगलनं सांगितलं, त्यांची असणारी दोघांची ताकद, सामाजिक पद, केलेलं काम, केलेली आंदोलनं आणि विखेंचं घराणं आणि यांचं साधेपण या सगळ्यांकडे जाता जाता फक्त नगरमध्ये कायम सगळा सामाजिक काही प्रश्न राहिले आणि ह्या वर्षी जे एक मोठा लढा ते झाले, दोन्ही पण लढ्यांकडे आपल्याला बघावं लागेल. धनगर आरक्षणाचा प्रश्न आणि अहिल्यानगर नाव तिथं चर्चेत राहिलं आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणाची सुरुवात आणि सगळ्या कोपर्डीचं प्रकरण तिकडनं झालं होतं, त्याकडे मराठा आरक्षणाचं काही याच्या काही बघता, कसं बघता आणि काय राहील?
नक्कीच, कारण एक असं अंडरटेकिंग आहे ते खरं म्हणजे धनगर आणि आरक्षणाचा विषय हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये त्यांची जी मागणी होती ती सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेली आहे, त्यामुळं याचं फेल्युअर कोणी घ्यायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ह्या सगळ्या आंदोलन सुरू असताना सुद्धा मराठा आंदोलनकर्त्यांनी पण धनगर आंदोलनकर्त्याची भेट घेतली होती. त्यांनी असं एक वाक्य सांगितलं होतं की आम्ही दोघंजणं मिळून या दोन्ही मागण्या लावून धरू आणि मुस्लिमांचं पण आरक्षणासाठी पाठिंबा करू. त्यामुळे आरक्षणाचे प्रश्न मांडणारे समाज हे आरक्षणाच्या मुद्द्यावर परत एकत्र येतात आणि राजकीय पक्ष त्यांना परत वेगळं करून आपला वोट शेअर वाढवण्याचा प्रयत्न करतात. हे साधारणतः सूत्र महाराष्ट्राच्या एकूण राजकारणाचं झालेलं आत्ताच्या काळामध्ये दिसतं. नगर जिल्ह्यामध्ये नाही म्हटलं तरी धनगर आरक्षणाचा ॲडव्हान्टेज आजच्या घडीला तरी सुजय विखे पाटलांना मिळू शकेल अशी शक्यता वाटत होती, पण ती आता त्या ती मावळली म्हणता येत नाही, पण तिच्यामध्ये धुसर झाल्या अंधुक, हा त्याचे हा ते अंधुक झालेली आहे.
तर कोर्टाच्या निर्णयानंतर.
आणि दुसरा जो मुद्दा आपला आरक्षणाचा आहे, मराठा आरक्षणाचा, तर तो मुद्दाही तिथं जोरात चालणार आहे, कारण तो जिल्हा आपल्या बीडच्या आणि जालन्याच्या बाजूलाच आलेला आहे, त्यामुळे तिथं त्याचाही परिणाम होईल असं वाटतं आणि त्याचा फायदा सरळ महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होईल.
नक्कीच, म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, सुजय विखे की निलेश लंके, कारण तुमचं मत महत्त्वाचं आहे. तुम्ही मतदान करणारे आहात, तुम्ही प्रक्रियेतले मेन घटक आहात आणि त्याच्यावरती मत ठरणार आहे. त्यामुळं आम्हाला जे वाटलं ते आमचं जे मत आहे, जे विश्लेषण आहे ते मांडण्याचा प्रयत्न केला. उद्या परत भेटूयात अशा एका खास मतदारसंघासह, तिथल्या लढतींसह आणि तिथल्या एकूणच राज्यामध्ये, देशामध्ये काय चाललंय त्याच्यावरती सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी.
सद्यस्थितीचा आजच्या.
तर आज थांबूयात. नमस्कार.
नमस्कार.